त्या सोसायटीचं काम चालू आहे, रस्ता खोदलाय आणि गाडी पार्किंग मधनं काल काढायची विसरलो, म्हणून आता एवढी मशागत चाललाय. गाडी कुठून कुठून काढतायत बघा, पार्किंगच्या मागच्या बाजूनी गाडी काढतायत. एक दिवस नको अंशच्या पप्पाला चालत जायला कुठं, घरापासून दुकानापर्यंत पर्यंत गाडी पाहिजे. अजिबात चालणं होत नाही, त्यामुळं कसले सुटले तब्येत ती. एक दिवस अजिबात पायानं चालाय नको यांना. पहिल्यांदा मी खुश झाले होते चालत जायला मिळतंय म्हणून, तर त्याच्यावरही त्यांनी पाणी फिरलं.
तर फायनली अंशच्या पप्पांनी कलर सिलेक्शनसाठी मला बसवलं आहे. मला म्हटले तुझं तू सिलेक्शन कर. तर मी म्हणाले ग्रीन ह हवं आहे मला, कारण माझ्या मोबाईलचं कवर आहे ना ते वेगळंच ग्रीन आहे कसलं, खूप सुंदर दिसतं आहे आणि मला ते खूप आवडलं आहे. म्हणून म्हटलं ठीक आहे बाबा, तेवढं तरी माझं ऐकतं आहे, चांगली गोष्ट आहे. तर इथंही म्हणाले की तू स्पॉन्सर कल कर कलरचे पैसे तू दे या कलरचे. तर आत्ता हे जे भैया दाखवत आहेत ना त्याच्यात जो ग्रीन दिसतोय ना तो मला आवडला होता. पण शेवटी अंश बाप्पा माझं नाही हा दाखवते ना हा आवडला होता. तर शेवटी अंश पप्पांनी त्यांच्या मर्जीचंच केलं, त्यांनी पिंकच घेतला. मला फक्त माझ्या मनाची समजूत काढायसाठी किंवा इम्पॉर्टन्स देतोय मी तुला असं दाखवण्यासाठी मला वाटतं सिलेक्ट कर असं म्हणाले. तर जाऊ दे आता काय, मला कधी कधी समजत नाही अंश लहान आहे की अंश पप्पा, कारण हट्ट करण्याच्या बाबतीत अंश पप्पा पुढं आहेत आणि अंश अजिबात नाही. अंशला एकदा सांगितलं ना की अंश एकदम शांत बसतो. मम्मी तू म्हणते ना हा म्हणतो, पण अंश पप्पा रुसून बसतात, रडून दाखवतात, उसणं बोलून दाखवतात, असं करतात.
घेतला कलर, समाधान झालं मनाचं.
मग काय, तुला किती दिवस झाले सांगते मारू मारू मारू, चेंगटगिरी करत बसली. किती सहाशे आणि एक शंभर पाचशे रुपयामध्ये कलर. चलो.
कधीतरी चेंगटपणा करायचा पण असतोय. चला,
अरे पण ते किती मुलांना खराब करून टाकले आपण.
तो आता पण खराबच करणार आहे.
माझा फटके खायला तो मग.
समजत नाही कधी कधी लहान कोण आहे, पप्पा की पोरग. चला, ऐकत अजिबात नाही आहे का नाही? आणि ते ते तिकडं काय करायचं. माझी अजिबात इच्छा नव्हती कलर घ्यायची, उगाच फालतूचा खर्च वाटतो मला आता.
तर येता येता म्हटलं घर संसारमध्ये जावं, कारण इथं मला घासण्या मिळतात त्या लोखंडी तारीच्या, लोखंडी जाळी असते, लोखंडी नाही पत्र्याची असते की काय माहिती नाही, पण खूप छान असते. आपल्या तारेच्या घासणीपेक्षा ती बरी, कारण तारेची घासणी आहे ना आपली, ती पुन्हा त्याच्या तारा पडतात किंवा स्कॉच ब्राईट आहे तो खराब होतो, पण ती होत नाही. ती जी मी घेऊन जाते इथून ती खूप छान आहे. मी दाखवेन नंतर तुम्हाला. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
तर फायनली आपल्या मर्जीचं करून आता स्वतःच्या हाताने काम, अरे रे नका सांडू, स्वतःच्या हाताने कलर करताय. अहो कलरवाला का नाही बोलवला?
चेंगट बायको आहे म्हणा, आहे ना?
मी एवढे चांगले चित्र काढू शकतो तर कलर का नाही देऊ शकतो?
हा हो ना. या कलरचा वास येतोय. मागच्या वेळेस कलर दिला ना आपण त्यावेळेस वास नव्हता. हा ना, सांडायच नाही, आम्ही सांगून ठेवते तुम्हाला, ऐकणारच नाही ते.
तर अशा पद्धतीनं सुरू झालेलं आहे अंशूने केलेल्या करामतीचं सगळं. तर अंशनी बघा कसं करून टाकलं आहे सगळं. तर मी काय म्हणत नाही, कारण मला असं वाटतं की त्याला कलर करायला वगैरे भिंतीला देत होते मी, म्हणून तर त्यांनी मला काम करू दिलं आणि तो कशात नाही कशात तरी बिझी राहिला. मोबाईलपेक्षा त्याचं लक्ष या सगळ्या गोष्टीत जास्त केलं आणि म्हणून मी काहीतरी कमावू शकले. आणि खरं तर एवढं समजूतदार मुलगा मिळाला, माझं नशीब खूप मोठं आहे आणि छान आहे की मला एवढा समजूतदार मुलगा मिळाला. आणि अंशचे पप्पा काय ऐकत नाही. एकतर सोसायटीत पाणी नाही आहे, आज बंद केलं आहे पाणी, कारण आमच्या इथे काम सुरू आहे सोसायटीत, त्यामुळं अजिबात घरात पाणी वापरायचं नाही सांगितलं. वॉश बेसिन, बाथरूम वगैरे काही वापरू नका सांगितलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा झालेला आहे पिंक. अंशच्या पप्पांना पाहिजे होता डार्क पिंक आणि तो झालाच नाही. शेवटी नंतर ते रात्री दहा वाजता पुन्हा गेले दुसरा कलर आणायला, पर्पल कलर कलर आणायला. आता काय करतात, कसे करतात, मी नक्की दाखवेन फायनल लुक आणि ते हाताने कलर करणार आहेत त्यांच्या. तुम्ही आपली घ्या मजा. आणि लॉ जर का चा व्हिडिओ आवडला असेल ना तर मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका कुठून व्हिडिओ बघताय, कारण जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही मला vlog बनवायला जमतं आहे की नाही, तोपर्यंत मला अजिबात व्हिडिओमध्ये सुधार करता येत नाही. तर thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असाच सपोर्ट असू दे.